नमस्कार मित्रांनो, अभिनयसृष्टी आणि सामाजिक क्षेत्रात 5 दशकाहून अधिक काळ कार्यरत राहिलेले ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. मराठी रंगभूमीवरील मैलाचा दगड समजल्या जाणाऱ्या नटसम्राट या नाटकातील अप्पासाहेब बेलवलकरांची भूमिका गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते dr shriram lagoo यांचे निधन झाले. त्यांनी आपल्या अभिनय काळात आकाश पेलताना, काचेचा चंद्र, गारबो, गिधाडे, नटसम्राट, आंधळ्याची शाळा, गुरु महाराज गुरु, उद्ध्वस्त धर्मशाळा, चंद्र आहे साक्षीला, किरवंत, बेबंदशाही, सूर्य पाहिलेला माणूस, उद्याचा संसार अशा अनेक रंगभूमी नाटकात तर अनेक मराठी व हिंदी चित्रपट व मालिकात उत्तमोत्तम भूमिका साकारल्या. dr shriram lagoo यांचे लमान हे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. ज्येष्ठ अभिनेते dr shriram lagoo यांनी वयाच्या 92 व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला होता. राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांची प्राणज्योत मालवली होती. त्यांच्या निधनानंतर मराठी चित्रपटसृष्टीसह हिंदी मनोरंजन विश्वासह विविध स्तरातून दुःख व्यक्त केले जात होते. dr shriram lagoo यांनी पिंजरा, सौतन, घरोंदा, एक दिन अचानक, लावारिस, मुकद्दर का सिकंदर, सौदागर, समय की धारा अशा अनेक मराठी व हिंदी चित्रपटात विविध व्यक्तिरेखा साकारल्या व त्यांच्या प्रत्येक वेळा अभिनयाचं कौतुक देखील झालं. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी दीपा लागू या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ दिग्गज अभिनेते dr shriram lagoo यांना भावपूर्ण श्रद्धांजली.